नमस्कार. मकर संक्रांती 2025 यावर्षी 14 जानेवारीला येत असून महिलांना या दिवशी सजण्या सवरण्याची खूप आवड असते. आपलं सौभाग्य अलंकार हे गजऱ्याशिवाय पूर्ण होत नाही. आपण वेगवेगळ्या फुलांचे गजरे माळत असतो. जाईचे, मोगऱ्याचे, शेवंतीचे, गुलाबाचे, अबोलीचे, कुंदाचे. पण यावर्षी 2025ची जी मकर संक्रांती आहे ती देवीने वासाकरता जाईचे फूल घेतलेले आहे. त्यामुळे यावर्षी आपल्याला जाईच्या फुलांचा गजरा केसांमध्ये माळायचा नाही आहे, म्हणजेच केसांमध्ये लावायचा नाही आहे. त्याऐवजी तुम्ही गुलाबाच्या फुलांचा गजरा लावू शकतात किंवा अबोलीच्या फुलांचा गजरा लावू शकतात, कुंदाच्या फुलांचा गजरा लावू शकतात, मोगऱ्याच्या फुलांचा गजरा लावू शकतात, पण जाईच्या फुलांचा गजरा लावू नये. दरवर्षी मकर संक्रांतीने आता ही वेगवेगळ्या फुलांचा वास घेण्यासाठी हातात फूल घेत असते, त्यामुळे ते फूल आपल्याला वर्ज्य आहे. मकर संक्रांती मातेने जे वस्त्र परिधान केलेले असते, जे टीका लावलेला असतो, जे वस्तू परिधान केलेल्या असतात त्या वस्तू त्या वर्षापुरता म्हणजे त्या दिवसापुरता वर्ज्य असतात. म्हणून मकर संक्रांतीला आपण देवीने काय परिधान केलेले आहे या विषयावरती बऱ्याच महिलांची चर्चा चालू असते आणि आपण बरेच व्हिडिओ त्याविषयी ऐकत असतो, बघत असतो. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत व आपल्या मैत्रिणींपर्यंत शेअर करा. धन्यवाद.